नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, जो आपल्या सोयाबीन पिकाच्या यशस्वी उत्पादनासाठी अत्यंत गरजेचा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोयाबीन हे आपल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं नगदी पीक आहे. या पिकातून चांगलं उत्पन्न मिळण्यासाठी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने काळजी घेणं खूप आवश्यक आहे. सध्या आपल्या सोयाबीन पिकाच्या पेरण्या झाल्या असून पहिली फवारणी देखील झाली आहे, पण आता वेळ आली आहे दुसऱ्या फवारणीची. ही दुसरी फवारणी हा सोयाबीन पिकाच्या वाढीचा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. या फवारणीमुळे आपल्या पिकाचं अळीपासून संरक्षण होतं, फुलधारणा वाढते आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव देखील टाळला जातो. पण ही फवारणी करताना आपण कोणती काळजी घ्यायची, कोणतं औषध वापरायची, त्याचं प्रमाण किती असावं आणि कोणत्या चुका टाळायच्या, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा नवनवीन उपयुक्त व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही खास टिप्स देखील सांगणार आहे, ज्या तुमच्या फवारणीचा रिझल्ट दुप्पट करू शकतात. या टिप्स नीट फॉलो केल्या तर तुमच्या सोयाबीन पिकाचं उत्पादन नक्कीच वाढेल. तर चला वेळ न घालवता आपण सुरू करूया आणि सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणीबद्दल सगळं काही जाणून घेऊया. सोयाबीन पिकाच्या या टप्प्यावर म्हणजेच पेरणीनंतर साधारण 30 ते 45 दिवसांच्या कालावधीत दुसरी फवारणी करणं खूप गरजेचं आहे. यावेळी आपलं पीक फुलधारण्याच्या अवस्थेत असतं. या टप्प्यावर पिकाला अळी, बुरशीजन्य रोग आणि पोषणाच्या कमतरतेपासून संरक्षण देणं आवश्यक आहे. जर आपण या फवारणीची योग्य काळजी घेतली तर आपल्या शेतात जास्तीत जास्त फुलं लागतील, शेंगा जास्त येतील आणि परिणामी उत्पन्नात वाढ होईल. या फवारणीचं मुख्य उद्दिष्ट आहे अळीचं नियंत्रण करणं, फुलधारणा वाढवणं आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टाळणं. या तिन्ही गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत, जेणेकरून आपल्या पिकांचं नुकसान होणार नाही आणि आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल. सोयाबीन पिकात या टप्प्यावर अळीचा प्रादुर्भाव हा सर्वात मोठा धोका आहे. अळी आपल्या पिकाची पानं, फुलं आणि कधीकधी शेंगा देखील खाते, ज्यामुळे उत्पादनात मोठी घट येते. जर आपण या अळीला वेळीच नियंत्रित केलं नाही तर ती पुढे जाऊन पतंग बनते आणि हा पतंग पुन्हा शेतात अंडी घालतो आणि त्या अंड्यांपासून पुन्हा नवीन अळ्या बाहेर पडतात. असं झालं तर अळीचं प्रमाण आपल्या शेतात प्रचंड वाढतं आणि पिकाचं मोठं नुकसान देखील होतं. म्हणूनच या फवारणीत आपल्याला असं काही कीटकनाशक वापरायचं आहे ज्यामुळे अळीचं 100% नियंत्रण होईल. याशिवाय या टप्प्यावर फुलधारणा वाढण्यासाठी टॉनिकचा देखील वापर करणं गरजेचं आहे. जास्त फुलं लागली तर शेंगा जास्त येतील आणि आपलं उत्पन्न वाढेल. तसंच सध्या ढगाळ वातावरणामुळे बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. अँथ्रॅकोनोज, लीफ स्पॉट किंवा मर रोग यासारखे रोग आपल्या पिकाचं नुकसान करू शकतात. म्हणून या फवारणीत बुरशीनाशकाचा वापर देखील करणं आवश्यक आहे. आता प्रश्न येतो की दुसरी फवारणी नेमकी कधी करायची?
तर ही फवारणी तुम्ही पेरणीनंतर 40 ते 50 दिवसांनी करायची आहे. हा कालावधी खूप महत्त्वाचा आहे, कारण याच वेळी आपलं पीक फुलधारणेच्या अवस्थेत असतं. जर तुम्ही खूप लवकर किंवा खूप उशिरा फवारणी केली तर त्याचा पूर्ण फायदा मिळणार नाही. फवारणी करताना वेळेची काळजी घ्या. सकाळी 9 ते 10 वाजेच्या आधी किंवा संध्याकाळी 5 वाजल्यानंतर फवारणी करा. दुपारच्या कडक उन्हात फवारणी टाळा, कारण यामुळे औषधांचा परिणाम कमी होऊ शकतो किंवा पिकाला ताण देखील येऊ शकतो. तसंच जर पाऊस पडण्याची शक्यता असेल तर फवारणी टाळा किंवा स्टिकरचा वापर करा, जेणेकरून औषधं पानांवर चिकटतील आणि पावसामुळे ते धुवून जाणार नाही. आता आपण पाहू की या फवारणीसाठी कोणती औषधं वापरायची आणि त्यांचं प्रमाण किती असावं. आपण 3 प्रकारचे औषधं वापरणार आहोत. पहिलं आहे कीटकनाशक, ज्यामुळे अळींचं नियंत्रण होईल. दुसरं आहे टॉनिक, ज्यामुळे फुलधारणा वाढेल आणि तिसरं आहे बुरशीनाशक, ज्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टाळला जाईल. तर चला याबद्दल पुढे माहिती घेऊया. सोयाबीन पिकात या टप्प्यावर अळीचा प्रादुर्भाव नियंत्रित करण्यासाठी प्रभावी कीटकनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. एक चांगला पर्याय आहे आदामा कंपनीचं बॅझाईट. हे औषध प्रति लिटर पाण्यासाठी 2.5 मिली या प्रमाणात वापरायचं आहे. म्हणजेच जर तुम्ही 15 लिटर पंप वापरत असाल तर त्यात 37.5 मिली बेझाईट मिसळावं. हे औषध अळीला तात्काळ नियंत्रित करतं आणि साधारण 20 दिवसांपर्यंत पिकाला संरक्षण देतं. याचा अर्थ तुम्हाला तिसऱ्या फवारणीपर्यंत अळीच्या समस्येपासून सुटका मिळेल. दुसरा पर्याय आहे आदामा कंपनीचंच प्लेथोरा. हे औषध प्रति लिटर पाण्यासाठी 2.3 मिली या प्रमाणात वापरायचं आहे. म्हणजेच 15 लिटर पाण्यासाठी 34.5 मिली प्लेथोरा मिसळावं. हे औषध अळीच्या सर्व अवस्थांवर प्रभावी आहे आणि दीर्घकाळ संरक्षण देखील देतं. तर यापैकी कोणतेही एक कीटकनाशक तुम्ही वापरू शकता, दोन्ही एकत्र वापरू नका. तसंच पहिल्या फवारणीत वापरलेलं कीटकनाशक या फवारणीत वापरू नका, जेणेकरून अळीला त्याची सवय होणार नाही. आता आपण फुलधारणेसाठी टॉनिक बघूया. फुलधारणा वाढवण्यासाठी टॉनिकचा वापर खूप गरजेचा आहे. टॉनिक पिकाला पोषक देतं आणि जास्त फुलं लागण्यास मदत देखील करतं. एक चांगला पर्याय आहे बायर कंपनीचं ॲम्बिशन. या टॉनिकमध्ये अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि मायक्रो एलिमेंट्स आहेत. हे टॉनिक प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली या प्रमाणात वापरायचं आहे. म्हणजेच 15 लिटर पाण्यासाठी 30 मिली ॲम्बिशन मिसळावं. हे टॉनिक फुलधारणा वाढवतं आणि पिकांची सर्वांगीण विकास करते. जर तुमच्याकडे ॲम्बिशन उपलब्ध नसेल तर तुम्ही टाटा रॅलिस कंपनीचं टाटा बहार वापरू शकता. या औषधात अमिनो ॲसिड आहेत जे कळ्या फुलांमध्ये रूपांतरित होण्यास मदत करते. हे टॉनिक देखील प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली या प्रमाणात वापरायचं आहे. म्हणजेच 15 लिटर पाण्यासाठी 30 मिली टाटा बहार मिसळावं. हा एक असा पर्याय आहे जो बाजारात सहज उपलब्ध आहे आणि खूप प्रभावी देखील आहे. जर तुम्हाला आणखीन एक पर्याय हवा असेल तर तुम्ही सिजंटा कंपनीचं टिन्स्ट वापरू शकता. हे औषध प्रति लिटर पाण्यासाठी 4 मिली या प्रमाणात वापरायचं आहे, म्हणजेच 15 लिटर पाण्यासाठी 60 मिली कॉन्स्टिंट मिसळा. हे टॉनिक जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी उपयुक्त आहे. यापैकी कोणतंही एक टॉनिक तुम्ही तुमच्या शेतीत वापरा. आता आपण बुरशीबद्दल बोलूया. सध्या ढगाळ वातावरणामुळे बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. अँथ्रॅकनोज, लीफ स्पॉट किंवा मर रोग यासारखे रोग आपल्या पिकांचं नुकसान करू शकतात. म्हणून बुरशीनाशकांची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या शेतात बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसत नसेल तर तुम्ही सिजंटा कंपनीचं रेडोमिल गोल्ड वापरू शकता. हे औषध प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम या प्रमाणात वापरायचं आहे, म्हणजेच 15 लिटर पाण्यासाठी 22.5 ग्रॅम रिडोमिल गोल्ड मिसळावं. हे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी खूप प्रभावी आहे. दुसरा पर्याय आहे टाटा रॅलिस कंपनीचं ताकद. हे देखील प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम या प्रमाणात वापरायचं आहे, म्हणजेच 15 लिटर पाण्यासाठी 22.5 ग्रॅम ताकद मिसळावं. हे बुरशीनाशक प्रतिबंधक उपाय म्हणून खूप उपयुक्त आहे. जर तुमच्या शेतात बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही इंडोफिल कंपनीचं मॅक्सिमेट वापरावं. हे औषध प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम या प्रमाणात वापरायचं आहे, म्हणजेच 15 लिटरसाठी 45 ग्रॅम असं. हे बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण आणि पिकांचं संरक्षण करण्यासाठी खूप प्रभावी बुरशीनाशक आहे. बुरशीनाशक निवडताना तुमच्या शेतातील परिस्थिती लक्षात घ्या. रोग दिसत नसतील तर प्रतिबंधक बुरशीनाशक वापरा आणि रोग दिसत असतील तर नियंत्रक बुरशीनाशक वापरा. फवारणीचं मिश्रण करताना काही गोष्टींची काळजी घ्या. सर्वप्रथम वर सांगितलेल्या प्रमाणानुसार औषध मिसळा. जास्त किंवा कमी प्रमाणात औषध वापरू नका, कारण यामुळे पिकाला नुकसान होऊ शकतं. फवारणीला स्टिकर मिसळा, जसं की सिलिकॉन बेस्ड स्टिकर, जेणेकरून औषध पानांवर चिटकतील आणि पावसामुळे धुवून जाणार नाहीत. स्टिकरचं प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी 0.5 मिली असावं. कीटकनाशक, टॉनिक आणि बुरशीनाशक एकत्र मिसळताना प्रथम थोड्या पाण्यात प्रत्येक औषध स्वतंत्रपणे मिसळा. नंतर सर्व मिश्रण एकत्र करा आणि पूर्ण पाण्यात मिसळा. फवारणीचा पंप स्वच्छ धुवा. विशेषतः जर यापूर्वी तणनाशकाची फवारणी केली असेल तर पंपात तणनाशकाचे औषध राहिल्यास पिकाला नुकसान होऊ शकतं. फवारणीसाठी स्वच्छ आणि गढूळ नसलेले पाणी वापरा, कारण गढूळ पाण्यामुळे औषधाचा परिणाम कमी होऊ शकतो. आता आपण काही महत्त्वाच्या टिप्सबद्दल बोलूया, ज्या तुमच्या फवारणीचा परिणाम वाढण्यासाठी आणि चुका टाळण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. सर्वप्रथम ही दुसरी फवारणी तुम्ही सोयाबीन पीक 40 ते 50 दिवसांचं असताना करायचे आहे. खूप लवकर किंवा खूप उशिरा फवारणी टाळा, कारण यामुळे पूर्ण फायदा मिळणार आहे. दुसरं, पहिल्या फवारणीत वापरलेले औषध या फवारणीत वापरू नका. उदाहरणार्थ, जर तुम्ही पहिल्या फवारणीत कोराजन किंवा ॲप्लिगो वापरला असेल तर दुसऱ्या फवारणीत बॅझाईट किंवा प्लोथेरा वापरा. यामुळे अळीला औषधांची सवय होणार नाही. तिसरं, ढगाळ वातावरणात फवारणी करताना बुरशीनाशकांवर विशेष लक्ष द्या. पाऊस पडण्याची शक्यता असल्यास फवारणी टाळा किंवा स्टिकर वापरा. चौथं म्हणजे फवारणीपूर्वी पंप पूर्णपणे स्वच्छ करा. तणनाशक किंवा इतर रसायनांचे अवशेष पंपात राहिल्यास पिकाला नुकसान होऊ शकतं. पाचवं, फवारणी करताना मास्क, हातमोजे आणि डोळ्यांचे संरक्षण करणारे चष्मे वापरा, जेणेकरून औषध त्वचेवर किंवा डोळ्यावर जाणार नाहीत. सहावं, एक एकरासाठी साधारण 150 ते 200 लिटर पाणी लागेल. तुमच्या पंपाच्या क्षमतेनुसार औषधाचं प्रमाण त्यात वापरा. सातवं म्हणजे फवारणीपूर्वी आणि नंतर शेतात निरीक्षण करा. जर अळी किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसला तर स्थानिक कृषी सेवा केंद्र किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि शेवटी प्रत्येक फवारणी औषध वापरली आणि त्यांचं प्रमाण किती होतं याची नोंद ठेवा. यामुळे पुढील फवारणीचं नियोजन करणं सोपं होईल. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये पाहिले की योग्य वेळी योग्य औषध आणि योग्य फवारणी केल्यास आपल्या पिकांचं उत्पादन नक्कीच वाढेल. अळी नियंत्रण, फुलधारणा आणि बुरशीजन्य रोगांचं व्यवस्थापन यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही नीट फॉलो केल्या तर याचा 100% रिझल्ट तुम्हाला दिसेल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सोयाबीन पिकाबद्दल किंवा इतर कोणत्याही पिकाबद्दल काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू.